एकाच गावातील दोन तरुण ज्यांचं लग्नाचं वय झालं होतं, पण त्यांना लग्नासाठी मुली काही मिळत नव्हत्या. अखेर दोघांनाही मुली भेटल्या. लागोपाठ त्यांच्या लग्नाचा वार उडाला. सर्व गाव आनंदात होतं. पण सुहागरातला मात्र या दोन्ही घरात भयंकर काही घडलं. मध्य प्रदेशमधील लग्नाचं हे धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. सागर जिल्ह्यातील समनापूरमध्ये राहणारा 29 वर्षीय कमलेश तिवारीचं लग्नच जुळत नव्हतं. जयसीनगर येथील धाना गावात कृष्णकांत तिवारी नाव त्याचा राहतो. त्याची मावशी ओडिशात राहते, जी ओडिशातील 26 वर्षीय तरुणीसह जयसीनगर इथे आली होती. कृष्णकांतने कमलेशचं लग्न त्या तरुणीशी लावून देण्याबाबत मावशीशी चर्चा केली. मुलीच्या मामाचा मुलगाही जयसीनगरला आला होता. दोन्ही पक्षांमध्ये बोलणी झाल्यानंतर 29 डिसेंबर रोजी सागर जिल्हा न्यायालयात नोटरीद्वारे विवाहाची नोंद करण्यात आली. 30 डिसेंबर रोजी दोन्ही पक्षांनी रंगीर मंदिरात जाऊन विधिवत लग्न लावून घेतलं.